जेव्हा तुमचं आंदोलन चर्चेत आलं आणि तुम्ही थेट मराठ्यांच्या आंदोलनाला किंवा मा त्यांच्या मागण्यांना आव्हान द्यायला लागलात तेव्हा एक प्रतिक्रिया आली की कि आहात किती लोक तुम्ही हा जो काही दर्प होता त्या प्रतिक्रियेतला आपण त्याला माफ करू पण मला एकदा सांगा तरी की महाराष्ट्रात नक्की ओबीसी आहेत किती प्रत्येक वेळेला सांगितलं जातं चोपन्न टक्के आहेत साठ टक्के आहेत चौतीस टक्के आहेत वगैरे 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 खरं तर एकोणीसशे एकतीसला ला जी इंग्रजांनी जातनिहाय जनगणना केलेली होती त्यानंतर या भारत देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली नाही आणि एकोणीसशे एकतीसच्या जातनिहाय जनगणनेची एक आकडेवारी डोळ्यासमोर ठेवून त्याचं कायम त्यावरती लॉजिकली या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के ओबीसी आहेत चोपन्न टक्के ओबीसी आहेत अशा पद्धतीचा आकडा या महाराष्ट्रामध्ये रुळलेला आपल्याला पाहायला मिळतो पण याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती एस बी सी या सगळ्या जात समूहांची जर आपण एक लॉजिकली ज्यावेळी आपण अंदाज काढायला जातो तर तो माझ्या अंदाजानं एक स्टेट बॅकवर्ड कमिशनचा एक माझी सदस्य म्हणून एक साठ टक्क्यापेक्षा निश्चित या महाराष्ट्रामधल्या ओ